नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, ज्वारी आणि गवार पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सरकारने खरीप हंगामातील हमीभाव जाहीर केल्यानंतर कापसाच्या बाजारात काहीशी सुधारणा दिसून आली. देशातील कापसाचे वायदे आज सातशे नव्वद रुपयांनी वाढून सत्तावन्न हजार सातशे चाळीस रुपयांपर्यंत पोहोचले होते. तर बाजार समित्यांमधील भावपातळीही काहीशी वाढली होती. किमान भागात शंभर ते दीडशे रुपयांची सुधारणा दिसून आली. मात्र सरासरी दर पातळी सात हजार ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होती. कापूस बाजारातील आवकही घटली आहे. कापूस बाजारात काहीशी सकारात्मक परिस्थिती दिसू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात आज सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार दिसून आले. काही ठिकाणी बाजारात पन्नास रुपयांपर्यंतची सुधारणा झाली होती, तर अनेक ठिकाणी बाजार स्थिर होता. सोयाबीनचा बाजार सरासरी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. तर आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे वाढून अकरा पॉईंट पंच्याहत्तर डॉलरवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे त्रेसष्ट डॉलर प्रतिटनांवरती होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. सरकारने हरभरा आयात करून दर कमी करण्याचा प्रयत्न केला तरी मात्र भाव टिकून आहेत. हरभऱ्यातील तेजी मागील काही आठवड्यांपासून कायम आहे. मागणीपेक्षा पुरवठा कमी आहे. हरभरा निर्यातदार ऑस्ट्रेलियातही हरभरा चांगला भाव खात आहेत, त्यामुळे आयात हरभराही महाग पडत आहे. परिणामी हरभऱ्याचे भाव बहुतांश बाजारांमध्ये सहा हजार रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. तर सरासरी दर पातळी सध्या पाच हजार आठशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. हरभऱ्याची ही भाव पातळी आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. ज्वारीचे भाव मागील दोन महिन्यांपासून नरमले आहेत. रब्बी हंगामात ज्वारीचे उत्पादन चांगले आल्याचे व्यापारी सांगत आहेत, तर दुसरीकडे शेतकरी उत्पादन कमी राहिल्याचे कळवत आहेत. पण बाजारातील आवक वाढल्यानंतर ज्वारीतील तेजी कमी झाली आहे. ज्वारीला मागील काही आठवड्यांपासून दोन हजार तीनशे ते तीन हजार रुपयांपर्यंतचा भाव मिळत आहे. हा भाव व्हरायटीप्रमाणे आणि गुणवत्तेप्रमाणे मिळत आहे. ज्वारीचे सध्याचे भाव आणखी काही दिवस राहू शकतात, त्यानंतर दरात सुधारणा अपेक्षित आहे असे अभ्यासकांनी सांगितले. बाजारातील गवारची आवक कमीच असून दुसरीकडे गव्हाचा उठाव चांगला आहे, त्यामुळे गवारचे भाव सध्या तेजीत आहेत. गव्हाच्या उन्हाळी लागवडीसाठी अनेक भागात पाणी टंचाई आहे. आजही पिकाला बहुतांश ठिकाणी पाणी कमी पडत असल्याचे शेतकरी सांगत आहेत. त्याचा परिणाम गव्हाच्या बाजारातील आवकेवर होत आहे. त्यामुळे गव्हाचा भाव पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान आहे. गव्हाचा भाव आणखी काही दिवस टिकून राहू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.